न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीमध्ये काही भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी कमळ सोडून धनुष्यबाण घेतला हातात. येणारे दिवस ठरवणार हा निर्णय योग्य की अयोग्य. नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर घाटंजीच्या राजकारणात एक वेगळा मोड येताना दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी गुरुवारला दिसला. भाजपा शहराध्यक्ष गजानन ढवळे यांनी आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यासह भाजपचा कमळ सोडून थेट शिवसेना शिंदे गटाचा धनुष्यबाण हाती घेतला आहे. या अशा अचानक निर्णयामुळे शहरामध्ये एकच चर्चा होताना दिसत आहे की हा निर्णय खरंच योग्य आहे की अयोग्य. या घडामोडीमुळे घाटंजीच्या राजकीय वातावरणात खळबळ उडाली असून आगामी निवडणुकांचे सर्वच राजकीय आखाडे सक्रिय होताना दिसत आहे. याचा थेट परिणाम काँग्रेस व इतर पक्षाला होऊ शकतो अशीच एक चर्चा शहरात जोर धरत आहे. LSD celebration हॉलमध्ये शिवसेना जिल्हा प्रमुखांच्या उपस्थितीत प्रवेश घेतेवेळी नव्या प्रवेशकांनी भाजपामधील अंतर्गत गटबाजी, अन्याय आणि दुर्लक्ष यावर टीका केली. परंतु काही भाजपा कार्यकर्त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की भले आम्हाला उमेदवारी मिळाली नसेल तरीही आम्ही भाजपासोबतच एकनिष्ठ राहू. तसेच दुसरीकडे काँग्रेसमध्येही हाच प्रकार काही प्रमाणात होताना दिसून येत आहे. कुठल्याही पक्षातील नगराध्यक्ष किंवा नगरसेवकांची पूर्णपणे यादी अजूनही जाहीर करण्यात आलेली नाही. यामुळे शहरात अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या चर्चा होताना दिसून येत आहे. आजपर्यंत शहरात एकच चर्चा होती की तरुण आणि तडफदार उमेदवारांनाच उमेदवारी मिळायला पाहिजे आणि असं होतानाही दिसून येत आहे. परंतु काही ठिकाणी जे सत्ता उपभोगून बसलेले आहे ते आपली जागा सोडायला तयारच नाही. जर हे ही जागा सोडणारच नाही तर तरुण तडफदार उमेदवारांना संधी मिळणार तरी कधी? हा प्रश्न शहरांच्या विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे. भाजप, काँग्रेस, शिवसेना की इतर कुठला पक्ष जास्त चर्चेत आहे? ही बातमी जनतेच्या प्रतिक्रिया घेऊन आम्ही लवकरच आपल्यासमोर येऊ. निवडणुकीचा वेगवेगळा भाग तुम्हाला वेगवेगळ्या दिशेने आपल्यासमोर वेळोवेळी घेऊन येत राहू.